नगर शहरातील लष्करी हद्दीजवळ बांधकाम करण्यासाठी 100 मीटरची जी अट घालण्यात आली आहे ती रद्द करावी अशी मागणी नगर शहरातील माजी नगरसेवक मुदस्सर शेख यांनी केली आहे. नगरमध्ये फार मोठ्या प्रमाणात लष्कर हद्द आहे. पूर्वी ती लष्कर हद्द शहराबाहेर होती, मात्र आता शहर हद्दीकरण आणि लोकसंख्या वाढल्यानं लष्कर हद्द ही लोकवस्तीच्या आत आली आहे आणि आता लष्कराने काही वर्षापूर्वी लष्कर हद्दीपासून 100 मीटर अंतरापर्यंत नवीन बांधकाम, घर परवाने आणि दुरुस्ती करण्यास मनाई केली आहे. यामुळे ग्रामपंचायत आणि महानगरपालिका हद्दीतील नागरिकांना लष्कर हद्दीपासून 100 मीटरपर्यंत नवीन बांधकाम परवाने देत नाही. यामुळे नागरिकांची बरीच गैरसोय होतीये. माणूस आपल्या आयुष्यभराची कमाई एकत्रित करून प्लॉट घेऊन घर बांधायचं स्वप्न पाहत असतो. त्यात अशा काही अडचणी आल्या त्याच्यापुढे हतबल होण्याशिवाय कोणताच पर्याय उरत नाही. तरी गरीब आणि सामान्य नागरिक जे लष्कर हद्दीच्या 100 मीटर आत राहत आहेत किंवा ज्यांनी तेथे प्लॉट घेतलाय अशा लोकांचा सहानुभूतीपूर्व विचार करून संबंधित 100 मीटरची अट रद्द करून गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबियांना न्याय द्यावा. लष्कराचे संबंधित अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांची एक संयुक्त बैठक घेऊन यात चर्चा करून याबाबतचा प्रश्न मार्गी लावावा. तसेच लष्कराने मागणी मान्य केली नाही तर खासदारांनी हा प्रश्न संसदेत मांडून ही समस्या मार्गी लावावी अशी मागणी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक यांनी निवासी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून केली आहे.
आज आम्ही निवासी जिल्हाधिकारी पाटील साहेब यांना निवेदन दिले आहे. त्यामध्ये आम्ही असे नमूद केले आहे की ahmednagarमध्ये जे लष्कर हद्द आहे त्या लष्कर हद्दाच्या 100 मीटरपर्यंत बांधकाम परवान्यास मनाई करण्यात आलेली आहे. ही मनाई म्हणजे लोकांवर हा अन्यायच आहे, कारण जे गोरगरीब सामान्य मध्यमवर्गीय कुटुंब हे आपल्या आयुष्याची कमाई ही ती त्याच्या प्लॉट किंवा घर घेण्यासाठी लावतात आणि ती लावल्यानंतर त्यांना जेव्हा कळतं का ही आपली जागा ही लष्कर हद्दीपासनं 100 मीटरच्या आत येते आणि आपल्याला बांधकाम परवाना किंवा परवानगी भेटणार नाही, त्यामुळे त्यांना फार नैराश्यामध्ये जीवन जगावं लागत आहे. तरी आम्ही या जिल्हाधिकारी तसेच ahmednagarचे खासदार व आमदार यांना विनंती केली आहे की आपण सदर अधिकाऱ्यांवर बद्दल या विषयावर बोलावे व ही जी 100 मीटरची अट आहे ही कमी करून 10 मीटरवर घेण्यात यावी आणि जर ही लष्कराने ही जी आमची मागणी मान्य नाही केली नाही तर माननीय खासदार यांना आम्ही विनंती केली आहे की येत्या अधिवेशनामध्ये सदर विषय हा संसदेमध्ये उचलून हा विषय मार्गी लावावा.
Bureau report, news today 24.